काय थंडी आहे ह्या वर्षी तर, लवकरच थंडी जास्त वाढली. कोण येऊन राहिलं? अर्चनासारखी दिसते. अर्चना आहे का येऊन राहिली? ये अर्चना ये. मस्त बसल्या शेकोटी पेटून. थंडीच तशी आहे ह्या वर्षी, कमी थंडी पडून राहिली का? थंडीचे दिवस आहे, थंडी नाही राहीन तर काय राहीन? कोणतं काम होतं का तू आली? काम राहीन तेव्हाच येऊ शकतो का? अशी नाही येऊ शकत का? नाही, तसं नाही म्हणत मी, पण कशी काय आली रात्रीची आता? सात वाजले, रात्र झाली का? मग अशी तुम्ही र- दिसल्या रस्त्यानं घाईघाईनं चालल्या होत्या, म्हणून मी इकडून आली. तर म्हणलं चा थोडंसं बोला बोलायला. हो, घाईनच होती मी. महिन्यानं येणार आहे म्हणते उद्या, तर त्याचीच थोडीशी घाई होती. सामान सुमान आणतो म्हणलं काही. केली का मग सोल्याची भाजी? हो, केली ना. चार पाच भाकरी टाकल्या, भाजी गेली. थंडीच्या दिवसात भाकरी चांगल्या वाटते. हो, हिवाळ्यात ना भाकरी खायची मजा येते. चांगल्या वालाच्या शेंगा राहते, पोपटचे कुलथाचे दाणे निघते. आता तर ज्वारी घ्यायची गरज नाही, कंट्रोलात भेटूनच राहिली ना ज्वारी, चांगली राहते ज्वारी. मागच्या कंट्रोलची ज्वारी तशीच आहे. आता ह्या कंट्रोल भेटन याची ज्वारी, दोन्ही मिळून दळून घेऊन या लागन.
कायच्या गोष्टी चालू आहे व?
या पद्माबाई या. तुम्ही केव्हा आल्या दिसल्याच नाही.
तुमचं काय म्हणणं आहे का मी चोरून गोष्टी ऐकतो? तुम्हाला मी अशीच वाटते का की मी हेच कामं करते चोरून ऐकण्याची?
नाही, तसं कसं नाही वाटत आम्हाला. तुम्ही दिसला नाही म्हणून म्हटलं मी.
कोणत्या गोष्टीवर चर्चा चालू होती तुमची?
काही नाही, थंडी आहे म्हणते, त्याच्यावर सुरू होतं. हिवाळ्यात भाकरी खाण्याची मजा येते, ह्यावर सुरू होतं आमच्या गोष्टी.
अर्चना ताई उभ्या होत्या म्हणून मी पण इकडे आली. तुम्हाला माहिती आहे का गावातली एक नवीन खबर? ते पाटलाचं घर नव्हतं का जुनं, तिथे कोणीतरी राहायला येणार आहे म्हणते. ते अगोदर पुण्यात राहत होते म्हणते, पण इथे राहायला येणार आहे. काय कारण आहे तर माहीत नाही.
पाटलीनबाईचा कोणी नातेवाईक असन ते?
हो, तसंच काही असन.
उद्या कामाला चालन का मग? नाही, एक एक दोन दिवस ननदबाई येईन म्हणते तर नाही येणार मी, दोन तीन दिवस नाही येत आता.
तुमची ननद येऊन राहिली का?
हो.
त्या तर जास्त शांताबाईच्या घरीच राहते ना?
शांताबाईच्या घरी राहते, पण माई ननदच होय ना, आल्या गेल्या तर घरी नाही राहा लागन.
मज्जा आहे तुमची, शांताबाईची आणि तुझी.
मजा कायची आहे?
चाल अर्चना, चालतं का? तू थांबून राहिली.
येतो ना मी, चला ना चला. चाल बाबा, मी झोपून राहतो, उद्या लवकर सकाळी उठा लागन.
उद्या शाळेले सुट्टी मारू का? आत्या येऊन राहिली तर. पोट दुखते म्हणीन का हातपाय दुखते म्हणीन. पण तर पोट दुखणं तर मागच्याच हप्त्यात म्हणलं होतं मी. आता म्हणतो मी हातपाय खूप दुखून राहिले.
काऊन रे बसला इथं?
काही नाही बाबा, असंच बसलो.
दिवसभर कुदळला असन, आता बसला इथं. जा ना अंदर, जेवून घे आणि अभ्यास करायला बस.
हो, करतो ना बाबा. आई कुठं गेली?
आई स्वयंपाक करून राहिली अंदर.
बाबा, उद्या आत्या किती वाजता येऊन राहिली?
काऊन, तुला काय करायचं आहे?
नाही, असंच विचारून राहिलो. तुम्ही आत्याले मग घ्यायला जाण का?
मी जाऊ नाही जाऊ, तुला एवढ्या चौकशा काऊन करून राहिला तू?
तुम्ही उद्या बाबा मग शाळेत जाण का?
जाईन नाही तर काय, शाळेत जाईन ना. पहिले आत्याला घेऊन येईन, मग जाईन. काऊन, तुझी इच्छा दिसून नाही राहिली? चुपचाप शाळेत जाजो उद्या आणि काही कारण नको शोधू. मी येतो थोडंसं बाहेरून, आई विचारून तर सांगतो.
बाबा तो म्हणते का उद्या शाळेतच हो. बाबाले समजलं असन मी काही कारण शोधीन म्हणून.
काय विचार करून राहिला रे?
माझे घाडे हातपाय दुखून राहिले आई. माझी न उद्या शाळेत जाणं होती का नाही होत माहीत नाही.
मले तू नखरे नको शिकू. तू मले कसं आहे सारं माहीत आहे. चुपचाप जेवून घे आणि अभ्यास कर आणि उद्या शाळेची तयारी करून ठेव.
तुम्हाला दोघालेही खोटंच वाटते महा. आता बाबाले मी सांगत होतो पण सांगितलंच नाही. खरंच हातपाय दुखून राहिली माये, खूप दुखून राहिली.
हे नखरे तुझ्याच जवळ ठेव आणि चुपचाप उद्या शाळेत जाजो.
कायची भाजी केली तू ना?
तुरीच्या दाण्याची आमटी केली आहे, भात केला ना पोळ्या केल्या.
झाली का ती आमटी? आमटी मला नाही आवडत ती आमटी. मला मॅगी करून दे थोडीशी.
आता काय मॅगी खायची वेळ आहे का? मगांची भाजी आहे कोबीची, ते खाऊन घे, नाही तर उपाशी राह.
मला थोडीशी थंडी जास्त लागून राहिली आज.
तुले काऊन थंडी लागून राहिली सारं माहिती आहे मले. एकावर एक दोन ब्लँकेट घे आणि जाऊन झोपून राह जाय.
जा, तुले नेहमी खोटंच वाटते.
काय थंडी आहे ह्या वर्षी, जास्तच वाटून राहिली.
दरवर्षीच राहते थंडी भाऊ,
थंडी पडन तवाच तर गव्हाणाच्या नावी.
मास्तर नाही आला का आज?
शेफ भाऊचं बरं आहे, ऊन पाण्याचा काही त्रास नाही आहे. ऊन पाणी राहो नाही राहो, दुकान तर चालते. तुम्हाला पीक पाणी होईन तेव्हाच मा दुकान चालेल ना. कसा बोलतो का शामराव? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा साऱ्याचसाठी लागू आहे. बाबाजी, तुम्ही कायले थंडीच्या बाहेर फिरून राहिले?
काय करू का, घरातल्या घरात मले कोण आहे? बायकोनं पोट्टे.
करून घ्या एखादी बुढी.
जवानच पोट्टेले भेटून नाही राहिले न मले कोण देईन का?
काहून नाही देत? वीस पंचवीस एकर वावर आहे चांगलं, तुमची भाकरी पाण्याची सोय होऊन जाते.
मरणाची वेळ आली न मले काय लग्न कर म्हणतं का आता? ये महादेव.
कोणाचं लग्न आहे का?
पंजाब म्हणते मले लग्न करून घे. तूच सांग मले कोण देईन आता बुडी?
म्या म्हणलं याच्या भाकरी पाण्याची सोय होऊन जाईन ह्या बाबाजीची.
यावर्षी ठेक्यानंच दिलं का बाबाजी वावर?
ठिकाणं नाही तर काय का माखून होते का? मी का म्हणतो, लय दिवसाची पार्टी नाही केली आपण. चांगली हिवाळ्याची कडक थंडी आहे, मस्त पार्टी करू.
पंधरा दिवसानं करू, ह्या मार्गशीर्ष महिन्या निघू द्या.
एक बंदा बोकड्या घ्यायचा आणि त्याचीच चांगली करू.
तुम्ही काय करण बोकड्याचं? तोंडात एक दात नाही ना.
मी लेकाले रसा रसाच खाईन. माणसं माणसंच करू का बायाली सांगा?
बाया घ्यायला नका सांगू, खाण्यासंग पिणं राहते, बाया आपल्याला करू देईन का? स्वयंपाक कोण करून का मग?
मी लय स्वयंपाक पाणी केलाय. मी तुम्हाला सांगत जाईन तस तसं करत जा जा. काय काय सामान लागते आणि कोणता मसाला लागते मी तुम्हाला सारं सांगेन. तुम्ही बरोबर लिहून घे जा ना, सारं घेऊन ये जा.
बाबाजी, तुमच्याच वावरात होते जा.
हो, मावारात हिरी आहे, कोठाही आहे. पाणी पाऊस आलाही तरी कोठा आहे. आणखीन कोणाला सांगता तर सांगा, कोण कोण आहे ना कोण कोण येते आणखीन तर.
आताचे नवे तोरणे काही आपल्या संग पोरं येणार नाही, आपल्याच बरोबरचे पाहिजे आणखीन कोणी असेल तर.
मी म्हणतो एक जानेवारीच्या अगोदर एक उरकून घेऊ, मग आणखीन पाहू जानेवारी महिन्यात. चला बुवा, मी जातो, लय झालं सेकून. आम्ही बी जातो ना.
चला, भेटू मग उद्या.